श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अक्कलकोटी निवासी श्री स्वामी समर्थ आपल्या प्रत्येक परमभक्ताला धीर देत सांगतात की अरे वेड्या, प्रपंचातल्या आंधळ्या लाटांना तू भिवू नकोस. कितीही संकटे तुझ्यावर कोसळली तरी मी त्याचा निष्पात करेन. फक्त तू माझ्या नामाच्या बळकट आणि न बुडणाऱ्या होडीत बस. मी स्वतः नावाडी होऊन वल्ली हातात घेईन आणि तुझी आयुष्य नौका भवसागराच्या पलीकडे नेईन. तू अजिबातच चिंता करू नकोस. कुरुक्षेत्रावर अर्जुनाने जो पराक्रम केला तो तुला ठाऊक आहे ना? त्याचा एकमेव कारण म्हणजे मीच त्याचा सारथी होतो. जसा मी अर्जुनाचा झालो होतो तसाच मी भीषण कलियुगात तुझा होईल. अरे वेड्या, मी तुझे रक्षण करणार नाही तर दुसरे कोण करणार? एक लक्षात ठेव की मी तुझाच आहे. शेवटच्या क्षणापर्यंत मी तुला सोबत करेन आणि माझ्या अस्तित्वाचे तुला सुख देईन. फक्त तू अहोरात्र माझे नामस्मरण कर, कारण जो भक्त स्वामींना पुकारतो मित्रांनो, स्वामी त्याचेच होतात. ज्याला गरज असते स्वामी त्याच्याकडे नक्की धावत येतात. म्हणून स्वामींचे अहोरात्र जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नामस्मरण करत राहावे. जर तुम्हाला कोणतीही सेवा जमत नसेल, कोणतीही सेवा करायला तुमच्याकडे वेळ नसेल, तर तुम्ही चालता बोलता कुठेही जिथे असाल तिथे तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, या नामाचा नामस्मरण तर करू शकतात ना. म्हणून पूर्ण श्रद्धेने मनोभावाने स्वामींचे नामस्मरण करा. ते येतील, तुमचे दुःख हरतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील, तुमच्या सोबत असतील. म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.